नवीन मराठी शाळेत कब बुलबुल शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्याप्रसंगी शालेय समिती अध्यक्ष संजय खरोटे, संकुल प्रमुख अलका कुलकर्णी, रावसाहेब गायधनी, मंगेश पिंगळे, स्काउट गाईड जिल्हा संघटक कविता वाघ, केंद्रप्रमुख गोपाल बैरागी, प्राथमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष दलाल दांडे, सुनील बिरारी, शाळेतील मुख्याध्यापक हे उपस्थित होते. शिबिरात तंबू सजावट, विविध गाणी, गोष्टी, खेळ, चित्रकला, कागदकाम, शेकोटी, सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण करण्यात आले. तसेच ठाणे येथील झेपसारट संस्थेचे संस्थापक विश्वस्त संदीप जोशी यांनी मुलांसोबत गप्पा करत खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी अलका कुलकर्णी यांनी वाचनालयातील पुस्तके घेण्यासाठी पाच हजार रुपये देणगी दिली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.